व यांची टीम धनगर आरक्षण अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, अठ्ठ्याहत्तर विधान परिषदेचे सदस्य व खासदार, आठ खासदार अशा सर्वांना अशा सर्वांना महाराष्ट्रभर त्यांना निवेदन देऊन या प्रश्नासंदर्भामध्ये लोकसभेमध्ये असेल, येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये असेल, या ठिकाणी हा प्रश्न त्यांनी मांडावा व या समाजाला न्याय द्यावा. कारण की अनेक वर्षापासूनची आपली मागणी आहे. आतापर्यंत या समाजाने वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून हा प्रश्न जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी केलंय आणि तेच काम आज या मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून होत आहे. संबंध महाराष्ट्रभर ज्या ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये जे आमदार असतील त्यांच्याकडं या मोटरसायकलच्या रॅलीच्या माध्यमातून त्यांना निवेदन देऊन त्यांच्याशी एक सखोल चर्चा करून हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना विनंती करण्यात या ठिकाणी येत आहे. त्याची सुरुवात आज तुळजापूर या ठिकाणी आज दुपारी दोन वाजता याची सुरुवात होत आहे. परंतु अण्णांचा आशीर्वाद घेण्यासाठी विष्णू सायगुंडे आपल्याकडे आले, आपण त्यांना या ठिकाणी या तिकडून रवानी त्यांची करणार आहोत, त्यांना हिरवा झेंडा या ठिकाणी दाखवणार आहोत. धन्यवाद.